28 पळतोय आणि 28 मध्ये दोघातच लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि पलीकडं निर्विवाद वर्चस्व. गट क्रमांक 28 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी जय वेताळ प्रसन्न सुप्रसिद्ध बैलांचे व्यापारी स्वर्गीय आबासाहेब हेगडकर नेपतगाव ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. वळवा 29 वळवाचा आहे.
वळवा 29 वळवा आणि 31 ते 45 बैलगाडी मालक गाडी आज पाहायला घ्या.